हा मोर्चा घेतलेला आहे. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत. ही कॉन्ट्रॅक्ट लेबर पद्धती आहे, त्याच्यामुळे जवळजवळ आज 97% लोक जे आहेत हे जवळजवळ असंघटित आणि कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून काम करतात आणि त्यांचा पगार जो आहे तो तुटपुंजा आहे. त्या पगारामध्ये त्यांचा घरचा व्यवहार किंवा कुटुंबाचा खर्च भागत नाही आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की मिनिमम 26,000 रुपये तरी पगार मिळाला पाहिजे आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धती जी आहे ती नष्ट झाली पाहिजे. कारण त्या कॉन्ट्रॅक्ट लेबरला जसं प्रायव्हेट फंड आणि ESIचा लाभ देतात तसं बाकीचे सगळे लाभ मिळाले पाहिजेत. सामाजिक सुरक्षेचे जे आहे ते सगळे फायदे त्या लोकांना मिळाले पाहिजेत, हे आमचं म्हणणं आहे. लेबर कोड रद्द झाले पाहिजेत, हे आमचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर समान कामाला समान वेतन ही जी संकल्पना आहे ही देखील या संपूर्ण महाराष्ट्र सरकारने राबवली पाहिजे. कारण वारंवार निवेदन आणि हे देऊनसुद्धा सरकार ऐकत नाही, म्हणून या ठिकाणी हा मोर्चा घेण्यात आला आहे. जर सरकारने आमची कुठलीच मागण्या जर मान्य केल्या नाहीत तर निश्चितच आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा कामगार वर्ग आहे हा निश्चितच आहे आता या सरकारच्या विरोधात काम करेल, एवढंच या ठिकाणी आपण सांगतो.
आज कोणाची भेट झाली का तुमची?
आज.